Good morning.
Good morning.
आज भरपूर चित्र दिसतात ना?
हो.
झाड आहे, बदक आहे, फुलपाखरू, बोट आहे, सफरचंद आहे, गोगलगाय आहे, उंदीर आहे, डॉल आहे आणि पक्षी आहे. एवढी 9 चित्र काढण्याकरता आपल्याला 1 2 3 4 5 6 7 8 9 या इंग्रजी अंकांची मदत आपल्याला होणार आहे. कसं काढायचंय चला पाहूया. 1 पासून पहिल्यांदा काय काढू आपण? झाड. बघा, ठीक आहे,
हो.
झालं झाड तयार.
हो.
आता 2 पासून काढायचं आपल्याला बदक.
बदक.
बदक पाण्यात पोहतो ना, म्हणून खाली पाणी पण काढलं.
हो.
बदकाची चोच जरा मोठी असते, डोळा, ठीक आहे. 3 पासून काढायचे आपल्याला बटरफ्लाय म्हणजे फुलपाखरू. काय?
फुलपाखरू.
फुलपाखरू. 4 पासून काढायचे आपल्याला होडी. होडी पण कशात चालते?
पाणी.
कशात चालते?
पाण्यात.
पाण्यात. 5 पासून काढायचे आपल्याला ऍपल. ऍपलचं पान झालं ऍपल. 6 पासून आपल्याला काढायची गोगलगाय, स्नेल. पहा, 6ला काय केलं, एका गोलमध्ये घेऊन टाकलं, ठीक आहे. आणि या 6च्या बाहेरच्या बाजूनी अशा रेषा काढून दिल्या, खालच्या बाजूला एक शेपूट काढून दिली, इथं वरच्या बाजूनी त्याचं काय केलं, तोंड काढलं. काय झाली?
गोगलगाय.
गोगलगाय. 7 पासून काढा उंदीर मामा. 8 पासून काढा डॉल. तो असतो बघा आपल्या घरामध्ये, कसाही टाकला तरी तो जागेवर राहतो. आता धक्का मारला तरी खाली जातो, परत जागेवर येतो, तो डॉल. 9 पासून काढायचा पक्षी. कसा काढायचा? ही चोच काढली, झालं तयार.
हो.
9 चित्र तयार झाले. चला काढा.